कोंबड्यांची छोटी छोटी पिल्ले आहेत बघा, चारा टाकलाय, मस्त असे आहेत. ही शेवरी आहे बघा, सुबाबळ किती छान ह्याला फुटवा फुटलेला आहे. शेळ्यांसाठी खूप छान आहे बघा, किती मस्त हिरवे कवळे कोकळे लुसलुशीत सुबाबळीचे फाटे फुटले आहेत, कट केलं होतं. आता इथं बघा आमची शेवगीची झाडे आहेत, शेळ्यांसाठी लावली होती, त्यांना फुलांनी बघा मोहरलं, किती मस्त असं मोहर आलेलं आहे बघा. तुम्हाला व्हिडिओ आमचे आवडले तर आम्हाला सपोर्ट करा. ही बघा शेवगीची बाग आहे, किती छान मस्त अशी बाग आहे, बघू शकता किती छान. ही बघा हादगेची बाग आहे, आता नवीन रोपे लागवड केलेली आहे हादगेची. बघा हादगेच्या झाडांना फुलं लागली ती, किती मस्त अशी बाग आहे बघा.